नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Prawns biryani म्हणजे कोळंबी भात बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने पद्धतशीरपणे कोळंबी भात Prawns biryani कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करू. कोळंबी भात बनवणार आहोत आपण, प्रॉ Prawns biryani बनवणार आहोत. इथे मी कोळंबी घेतलेली आहे, साफ केलेली आहे स्वच्छ. तिच्यामध्ये जी तार असते ती सर्व काढून वरचे कवर वगैरे काढून साफ केलेले आहे. पाच ते सहा वेळा मी पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोळंबी आपण आता साईडला ठेवूया. इथे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, उभे उभ्या स्लाइसमध्ये कांदे चिरून घेतलेले आहेत. हे आपण कांदा हे दोन कांदे आहेत ते आपण तळून घेणार आहोत. बिर्याणी करत आहोत आपण, म्हणून तळलेला कांदा आपल्याला पाहिजे. इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि हा जो कांदा मी चिरून घेतलेला आहे उभा स्लाइसचा तो मी त्याच्यामध्ये तळून घेणार आहे. म्हणजे एकाच भांड्यामध्ये मी तो तळून घेणार आहे. नंतर कोळंबीला फोडणी वगैरे पण मी त्यातच देणार आहे. आता मी हा कांदा घालते आधी. तेल आपलं तापलेलं आहे, आपण कांदा चांगला फ्राय करून घेऊया आधी. या तेलावर तेलामध्ये चांगला कांदा आपण फ्राय करून घेऊया, कारण बिर्याणीसाठी कां फ्राय केलेला कांदा असेल तर बिर्याणी खूप छान टेस्टी लागते. आपण कांदा चांगला फ्राय करून घेऊया. फास्ट गॅसवर हा कांदा मी फ्राय करून घेणार आहे. जास्त काळा करायचा नाही आहे, थोडा लालसर करायचा आहे आणि कुरकुरीत असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा चांगला फ्राय होतोय, तळून घेतला जात आहे. कांदा चांगला तळला जातोय. जास्त काळा करायचा नाही, ब्राऊन करून घ्यायचा आहे, पण पूर्ण थोडा कुरकुरीत असा झाला पाहिजे, पण करपला पण नाही पाहिजे, काळा काळा कडू नाही झाला पाहिजे. कांदा आपला चांगला आपण फ्राय करून घेऊया. अजून फ्राय केलेल्या कांद्यामुळे बिर्याणीला खरंच खूप छान टेस्ट येते. कुठलीही बिर्याणी करा, अगदी व्हेज करा, nonveg करा, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, पण फ्राय केलेला कांदा असेल तर खरंच खूप छान बिर्याणी होते, चव खूप छान लागते. आपल्या इथे कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया एका डिशमध्ये. याच्यापेक्षा जास्त करायचा नाही आहे, नाही तर तो कडू लागेल. तेल निथळून घेते. आता कांदा आपला आपण काढून घेतलेला आहे तळलेला. आता यामध्येच मी काही काजू टाकणार आहे, ते पण भाजून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. याच तेलामध्ये आपण हे काजू चांगले फ्राय करून घेऊया. आपले काजू पण चांगले फ्राय झालेले आहेत, ते पण काढून घेते मी ह्याच्यात.
आता याच टोपामध्ये पॅनमध्ये आपण जो कांदा चिरलेला आहे फोडणीसाठी तो घालणार आहोत. त्याच तेलामध्ये घालणार आहे. मी इथे चार कांदे चिरून घेतलेले आहेत, बारीक एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. ते आता आपण चांगले फ्राय करून घेऊया. आधी त्यांना मऊसर करून घेऊया. मी आता इथे कांदा चांगला फ्राय करायला ठेवा टाकलेला आहे. मी कांदा साईडला केला आहे. इथे मध्ये मी ते इथे मी तेलामध्ये थोडीसं थोडासा जिरा घालणार आहे, एकदम थोडा जिरा घालणार आहे, अर्धा चमचा. आणि तो आधी फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. जिरा चांगला तेलामध्ये मी कांदा साईडला काढून घेतलेला आहे आणि मध्ये तेलामध्ये जिरा टाकलेला आहे. आधी टाकला नव्हता मी, मी आता टाकला आहे. जिरा थोडा भाजून घेते. आता आपण कांदा चांगला भाजून घेऊया. आपल्याला हा कांदा खूप छान प्रकारे मऊ करायचा आहे आणि तो चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला भाजला जात आहे. कांदा खूप चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे, त्याला चांगला मऊ झाला पाहिजे, स्मॅश झाला पाहिजे. इथे आपला कांदा चांगला मऊ झालेला आहे. इथे मी चार टोमॅटो चिरलेले आहेत ते घालणार आहे. मोठे टोमॅटो चिरलेले चार ते घालणार आहे. आता कांद्याबरोबर टोमॅटो पण चांगले परतून घ्यायचे आणि त्यांना पण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. कारण आपल्याला एक चांगली ग्रेव्ही तयार करायची आहे कांदा टोमॅटोची. पाहिजे तर तुम्ही झाकण ठेवून शिजवू शकता, म्हणजे पटकन शिजली जाईल ती. यामध्ये मी एक हिरवी मिरची तोडून टाकणार आहे, ती पण फोडणीमध्ये फ्राय करून घेणार आहे. एकच हिरवी मिरची मी टाकलेली आहे. आता आपण हा कांदा थोडा कांदा टोमॅटो झाकण मारून स्लो गॅस ठेवूया आणि झाकण मारून थोडा वाफेवर शिजवून घेऊया, म्हणजे तो पटकन शिजला जाईल, वेळ लागणार नाही शिजायला. कांदा टोमॅटो आपला चांगला फ्राय होतोय, त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. याच्यात मी आला लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना याची पेस्ट केलेली आहे ती घालत आहे. हे पण मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये मी गरम मसाला पहिले घालत आहे. आपण आता सर्व मसाले घालून घेऊया आणि त्यांना परतून पण घेऊया. धना जिरा पूड टाकत आहे एक चमचा, हळद घालूया आपण याच्यामध्ये. याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे, दोन चमचे मी लाल तिखट घालणार आहे. आता आपण हे मसाले चांगले मिक्स करून घेऊया. आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे, थोडं कोमट पाणी घालणार आहे. साईड बाजूच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला नंतर भातामध्ये वगैरे पण वापरायचं आहे. पाणी घातलं तर ते पटकन शिजेल आणि त्याला ग्रेव्ही पटकन पातळ वगैरे होईल. कोमट पाणी घालते, थंड पाणी घालण्यापेक्षा गरम पाणी कोमट असेल तरी चालेल, ते घाला आणि पुन्हा झाकून ठेवा. फास्ट गॅसवर ह्याला पूर्ण शिजवून घेऊया आपण, तर हा मसाला चांगला शिजला गेला पाहिजे. झाकण ठेवते. आपला हा मसाला चांगला शिजतोय, बघा तेल सुटले. यामध्ये मी थोडंसं बटर घातलंय, म्हणजे अजून थोडा ग्रेव्ही चांगली वरती तरी येण्यासाठी वगैरे, आणि बटरने थोडा टेस्ट पण येतो. बटरच्या जागी तुम्ही तूप पण घालू शकता. यामध्ये बटर घातलंय. आता ह्या मसाला आपण थोडा अजून शिजून घेऊयात. अजून दोन चार मिनटं आपण हा झाकण ठेवून देऊया. झाकण काढत आहे. इथे बघा तुम्ही मसाला छानपैकी तरी आलेली आहे त्याच्यावर, चांगला शिजतोय तो. हा मसाला जितका चांगला चांगला जास्त चांगला शिजवणार तितकी टेस्ट पण चांगली येणार. त्याच्यामध्ये मी दोन चमचे दही घालत आहे. दही नाही घातलं तरी चालेल, मी दोन चमचे दही घालत आहे. आपण ढवळून घेऊया. आणि आपण जी कोळंबी धुवून ठेवली होती ती आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण कोळंबी पण थोडी शिजवून घेणार आहोत याच्यामध्ये झाकण ठेवून. कोळंबी आपण घातले, चांगली परतून घेऊया.
आता याच्यामध्ये मीठ घालणार आहे मी. मीठ आपण अंदाजे घालायचं आहे. मी जा थोडं जास्त घालते, दोन चमचे घातले आहे, कारण आपण भातामध्ये नंतर मीठ नाही घालणार आहोत शक्यतो, म्हणून मी कोळंबीमध्येच आधी मीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ पूर्ण भातामध्ये आणि कोळंबीमध्ये चेक करून घ्या, तुम्ही टेस्ट करून घ्यायची मध्येच, अंदाजाने घाला. मी आता कोळंबीच्या मसाल्यामध्येच पूर्ण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी भातामध्ये मीठ घालणार नाही आहे. याला मी आता अजून पाच मिनटं चांगलं शिजवून घेणार आहे. यामध्ये मी एक लिंबू पिळून घालणार आहे. एक लिंबूचा अख्खा रस घाला. यामध्ये मी पूर्ण एक लिंबू पिळून घातलाय. आता आपण झाकण ठेवून पाच मिनटं याला चांगलं शिजवून घेणार आहोत मीडियम गॅसवर. आपली कोळंबी चांगली शिजली आहे. आपण जास्त घट्ट करायचं नाही आहे. याच्यामध्ये मी हा बिर्याणी मसाला थोडासा टाकत आहे. बघा, जास्त घट्ट ठेवायची नाही आहे कारण आपल्याला ती भातामध्ये मिक्स करायची आहे. थोडीशी कोथिंबीर घालते मी याच्यावर. मी ग्रेव्ही थोडी पातळच ठेवणार आहे कारण आपल्याला ती भातामध्ये मिक्स करायची आहे म्हणून. आणि कोळंबी तर थोडी अर्धी शिजलेलीच आहे. मी झाकण मारून ठेवून देते बाजूला करून. नंतर मग आपल्याला ही परत वाफेवर शिजवून घ्यायचे, कारण कोळंबी जास्त वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजते. आता हे आपण एक साईडला ठेवून देऊया आणि आपण भात फोडणीला घालूया. आता आपण भात फोडणीला घालणार आहोत. इथे मी थोडं तेल घालत आहे टोपामध्ये. आता याच्यामध्ये मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ता घेतलेला आहे, मोठी वेलची घेतलेली आहे दोन, वे लवंग घेतलेले आहेत चार पाच आणि काळी मिरी घेतलेली आहेत ते पण चार पाच घेतलेले आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. हे मी आता या फोडणीमध्ये तेलामध्ये घालणार आहे. आपण ते चांगलं फ्राय परतून घेऊया.
आपले खडे मसाले टाकलेत. यामध्ये मी आपली जी हिरवी मिरची वेलची असते ती पण घालणार आहे. मसाले आपण तेलावर चांगले परतून घेतले घेऊया. आता इथे मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ मी धुतलेले ते ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. जवळजवळ पाच वाटी तांदूळ मी घेतलेले आहेत. या वाटीच्या मापाने मी पाच वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आपले हे कोलम तांदूळ आहेत, बासमती राईस मी घेतलेला नाही आहे. तीन वेळा चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मी आता हा तांदूळ ह्या फोडणीमध्ये घातलेला आहे आणि आपण तो तेलावर दोन मिनिट चांगला परतून घेणार आहोत. मंद गॅस करायचा आहे, स्लो गॅस, आणि दोन मिनिट हा तांदूळ ह्या तेलावर परतून घ्यायचा आहे या फोडणीमध्ये. तांदूळ आपला चांगला परतून झालेला आहे. दोन मिनिट चांगला परतून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. मी गरम पाणी बाजूला करून ठेवलेलं ते घालणार आहे. मिक्स करूया. फास्ट गॅसवर आता आपण हा भात चांगला शिजवून घेऊया. इथे आपला भात शिजला गेला आहे, म्हणजे अर्धवट शिजवला आहे मी भात, पूर्ण शिजवला नाही आहे. बघा, कोलम तांदूळ आहेत ते पण शिजायला वेळ नाही लागत. आता ह्यातला मी थोडा भात काढून घेणार आहे ह्या डब्यामध्ये, कारण आपल्याला आता कोलंबी ॲड करायची आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी हा भात थोडा काढून घेते. आता आपण ह्यातला अर्धा भात काढून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित जो भात आहे तो मी व्यवस्थित टोपामध्ये पसरवला आहे सगळीकडे. आता याच्यामध्ये मी जी कोळंबी शिजवली होती ती घालणार आहे. आपण याच्यामध्ये थर लावल्यासारखं करणार आहोत. मी यामध्ये कुठलाही कलर वापरणार नाही आहे, कारण फूड कलर मला शक्यतो आवडत नाही. आपण ही कोळंबी चांगली सगळीकडे पसरवून घेऊया. आता या ग्रेव्हीमध्येच आपण हा भात शिजवून घेणार आहोत. इथे मी थोडासा भाजलेला कांदा आहे तो पण घालणार आहे वरून, आणि थोडी कोथिंबीर घालणार आहे.
आता आपण पुन्हा याच्यामध्ये भात घालूया वरतून. आपला हा भात आणि सर्व कोळंबी मसाला सर्व लावून झालेला आहे टोपामध्ये. आता याला झाकण ठेवणार आहोत. वरून मी याच्यावर का भाजलेला तळलेला कांदा आणि काजू प तळलेले काजू आणि कोथिंबीर पण घातलेली आहे. आपण याला झाकून ठेवूया. मी इथे परात ठेवत आहे झाकायला आणि याला वाफेवर शिजवून घेणार आहोत. पाच ते दहा मिनटं याला वाफेवर शिजवून घेणार आहोत आपण चांगले स्लो गॅसवर. दहा मिनटं मी या भाताला झाकून ठेवलं होतं. आपला भात चांगला वाफेवर शिजला गेलेला आहे, सगळं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मसाला पूर्ण भातामध्ये हे झालेला आहे, मिक्स झालेला आहे. गरम आहे तो. आपला हा कोळंबी भात प्रॉन्स राईस तयार झालेला आहे, Prawns biryani तयार झालेली आहे, आपली कोळंबी भात तयार झालेला आहे. बघा किती छान दिसतोय व्यवस्थित. आपला हा कोळंबी भात तयार झालेला आहे, चांगला वाफून गेलेला आहे, कोळंबी पण चांगली शिजलेली आहे. आता आपण हा सर्व करूया एका डिशमध्ये. आपला हा छान असा कोळंबी भात तयार झालेला आहे, Prawns biryani तयार झालेली आहे. असं काही नाही की थर लावलेच पाहिजे. तुम्ही भात शिजवल्यानंतर पूर्ण जे मसाला आहे कोळंबीचा तो मिक्स केला तरी चालेल आणि बाकी तुम्ही कोथिंबीर वगैरे टाकू शकता. पण मी थर लावला एक त्याच्यावर, त्याच्यामुळे तो व्यवस्थित मला थर लावता आला, बसवता आला. नाहीतर मी डायरेक्टली मिक्स करते इतर वेळेला कधी पण. आपली ही Prawns biryani तयार झालेली आहे, कोळंबी भात तयार झालेला आहे, टेस्टी तिखट असा. मी थोडंसं तिखट त्याच्यामध्ये वाढवलं होतं नंतर, थोडं कमी वाटलं म्हणून मी थो मसाल्यामध्ये थोडं अजून तिखट टाकलेलं. आणि आपला हा टेस्टी असा कोळंबी भात Prawns biryani तयार झालेली आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि माझ्या व्हिडिओना like करा. Thank you.